रात्रीच्या जेवणामध्ये गरमागरम वरणफळं खायची असतील तर तुरीची डाळ मऊ अशी शिजवून घ्यायची. नंतर गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ घालून घट्ट असं कणिक मळून घ्यायची. नंतर तुरीची डाळ शिजलेली घोटून घ्यायची आणि त्याला फोडणी द्यायची. तर तेलामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो, हळद, मसाले घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर आमसूल टाकायचं आहे आणि मसाले घालायचे. नंतर थोडंसं पाणी घालून हे सर्व काही शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपण शिजलेली डाळ घालायची आणि पातळ असं वरण करून घ्यायचं आहे. तर हे वरण उकळल्यानंतर आपण कणकेचा छोटासा उंडा घेऊन पातळ अशी पोळी लाटायची आणि शंकरपाळीच्या आकारात हे सगळं कापून घ्यायचं.
मीठ घालून
तर कापलेले हे ज्या चकुल्या आहेत उकळलेल्या वरणामध्ये अशा मऊ शिजवून घ्यायच्यात. नंतर त्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे, कोथिंबीर घालायची. शिजल्यानंतर तयार झाली आपली वरणफळं किंवा चकुल्या.